श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रामनवमी देशभरात साजरी केली जाणार आहे. रामनवमीच्या दिवशी घरातील सुखसमृद्धीसाठी काही विशेष उपाय केले तर प्रभू श्रीराम यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळत असतो. तुमच्या घरात सुखसमृद्धीचे योग येतात. काही उपाय जे केल्याने प्रभू श्रीराम यांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर राहील. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असं म्हणतात. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीराम यांची पूजा अर्चा केल्याने आपल्याला विशेष फळाची प्राप्ती होते. या दिवशी देशभरातील राम मंदिरामध्ये भगवान श्रीरामाची पूजा मोठ्या थाटात केली जाते. तसेच राम जन्मोत्सव साजरा केला जातो. राम जन्मोत्सव रामनवमीच्या पूजेसोबत काही खास गोष्टी केल्याने अडचणी तर दूर होतात आणि प्रभू श्रीरामाची कृपा देखील आपल्यावर राहते. रामनवमी निमित्त भगवान श्रीरामाची पूजा कशी करावी, योग्य मुहूर्त काय आहे? रामनवमीच्या दिवशी पहाटे उठावे, अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे, पूजेचं सर्व साहित्य सामान घेऊन पूजेच्या ठिकाणी बसावे. भगवान श्रीरामाच्या मूर्तीला शुद्ध पवित्र ताज्या पाण्याने स्नान घालावे. नंतर धूप, दीप, आरती, फुलं, चंदन इत्यादी अर्पित करून पूजा करावी. पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. जर तुम्ही नवरात्रीमध्ये नवरात्रीचे नऊ दिवस उपवास केले असतील तर तुमच्या पूजेच्या साहित्यामध्ये तुळशीचं पान आणि कमळ हे सुद्धा असलं पाहिजे. त्यानंतर प्रभू श्रीरामाची नवमी पूजा षोडोपचारे पूर्ण करावी. खीर आणि फळांचा प्रसाद दाखवून घ्यावा. या दिवशी अनेकांकडे रामजन्म सोहळा मोठ्या थाटात साजरा केला जातो. काहींकडे चैत्र नवरात्रीनिमित्त कन्यापूजनही केलं जातं. चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाची नवमी तिथी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होणार असून सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सं सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. रामनवमीच्या दिवशी जर कोणतीही सेवा करणे जमले नाही किंवा विष्णू सहस्रनाम, राम रक्षा स्तोत्र हे काहीही पठण करणे का जमले नाही तर आपल्याला एकाच मंत्राचा जप दिवसभरात कधीही करायचा आहे. या जपामुळे तुम्हाला अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. यामध्ये रामाचे नाम घेतल्याने माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. माता सीता हीच माता लक्ष्मी आहे, म्हणून माता सीतेचा आपल्यावर वरद हस्त सदैव राहतो. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कोणत्याही राम मंदिरात जाऊन या मंत्राचा एकशे आठ वेळा नक्की जप करा जप करा. मंत्र असा आहे: श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य श्री राम नाम वरानने. राम रामेती हे तीन वेळा जप केल्याने भगवान रामाच्या देवी नामाचा जप करण्याची शक्ती आणि सामर्थ्य दिसून येते. असे मानले जाते की राम नाम जप स्वरूपात एक पूर्ण शक्तिशाली आध्यात्मिक पद्धत मानली जाते, जी राम जप किंवा मंत्रजप म्हणून ओळखली जाते. या मंत्राने देव आपल्यावर लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो. भगवान रामाला पिवळे कपडे सुद्धा आवडतात, त्यामुळे तुम्ही या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करू शकता, ते खूप शुभ असेल. रामनवमीच्या दिवशी गरिबांना अन्न आणि वस्त्रदान नक्की करू शकता, ते खूप शुभ राहील. रामनामाचा जप करणे हे केवळ एक भक्तिपर पद्धत मानली जात नाही, तर आपले मन शुद्ध करण्याचे आणि आध्यात्मिक उन्नती मिळवण्याचे एक साधन देखील मानले जाते. रामनामाच्या जपामुळे व्यक्तीवर परिवर्तनकारी आणि शुद्धीकरण करणारे परिणाम होतात, ज्यामुळे परमात्म्याशी खोलवर संबंध निर्माण होतो असे मानले जाते. दोन. प्रभू श्रीरामांवर अभिषेक कसा करावा? तर रामनवमीच्या दिवशी स्नान पूजापाठ झाल्यानंतर घरातील देवघर गंगाजलाने शुद्ध करा. एखाद्या ला लाकडी चौकोनी पाटावर प्रभू श्रीराम यांची मूर्ती स्थापित करा. त्यानंतर दक्षिणवर्ती शंखात दूध आणि केशर भरून प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीवर अभिषेक करा. असे केल्यामुळे तुमचे पेमेंट अडकले असेल तर ते मिळते आणि घरातील सुख सुविधा वाढत जातात. घरातील शांतीसाठी उपाय. तर कुटुंबात वारंवार वादविवाद होत असतील, सुखशांतीचे मार्ग बंद होत आहेत असं वाटत असेल तर रामनवमीला हे उपाय करा. राम दरबारासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा आणि प्रभू श्रीरामासमोर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे घरामध्ये शांतता कायम राहील. रामनवमीच्या दिवशी या उपायाने तुमची इच्छापूर्ती होईल. रामनवमीच्या दिवशी श्रीरामाची पूजा करताना रामभक्त हनुमानजी यांचे स्मरण करा. आपण भगवंताची पूजा पवित्र मनाने हातपाय स्वच्छ धुवून भगवान श्रीरामाची मूर्ती किंवा फोटोसमोर ध्यान लावून दिवसभरात कोणत्याही वेळी नऊ वेळा एक श्लोकी रामायणाचं पठण केल्याने संपूर्ण रामायणाच्या पठणाचं फळ मिळतं. भक्तगण रामाच्या मंत्राचाही रामनवमीच्या निमित्ताने जप करतात, ज्यामुळे त्यांच्यावर प्रभू श्रीरामाची कृपा होते. या मंत्रामध्ये खालील मंत्राचा समावेश होतो. ओम श्री रामाय नमः, श्रीराम जय राम जय जय राम. तुम्ही घरामध्ये सुंदरकांडाचे पठण करू शकता. यामुळे प्रभू श्रीराम यांचा आशीर्वाद नक्की प्राप्त होतो. रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण किंवा रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पूजापाठ झाला की एखाद्या राम मंदिरात जाऊन शांत मनाने तुम्ही रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. हा उपाय केल्याने तुमच्या प्रत्येक समस्याचं समाधान होऊ शकतं. रामनवमीच्या दिवशी माकडांना चणे, केळी किंवा इतर फळं खाऊ घालणे असे उपाय केल्याने तुमची प्रत्येक मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होत असते.
रामनवमीच्या दिवशी तुम्ही तुळशीचा उपाय करू शकता. रामनवमीच्या दिवशी तुळशीची पूजा अवश्य करा. संध्याकाळी प्रदोष काळात तुळशीसमोर दिवा लावा. तसेच माता तुळशीला तीन प्रदक्षिणा घाला. असे सांगितले जाते की भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे आणि श्रीराम म्हणजे भगवान विष्णूंचाच अवतार आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीच्या संदर्भात काही उपाय केल्याने भगवान श्रीरामसुद्धा प्रसन्न होतात. तुमच्या घरात एकता आणि सुखसमृद्धी वाढते. रामनवमीला सात प्रकारच्या धान्यांचा नैवेद्य दाखवा. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांना सात प्रकारच्या धान्यांचा नैवेद्य अर्पण करा. यामुळे तुमच्या घरातील धनधान्य वाढेल. रामनवमीच्या दिवशी तुमच्या घरी आलेली कोणतीही व्यक्ती रिकाम्या हाताने परत जाणार नाही याची काळजी घ्या. रामनवमीच्या दिवशी कमीत कमी एका प्रकारचं धान्य करा. यामुळे तुमच्या घरातील धान्याचं कोठार सदैव भरलेलं राहील आणि माता लक्ष्मीचा सहवास तुमच्या घरी राहील. जर तुम्हाला विवाह जुळताना विलंब होत असेल, काही अडथळे आणि अडचणी येत असतील तर तुम्ही रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीराम आणि माता सीता यांना हळद, कुंकुम आणि चंदन नक्की अर्पण करा. यामुळे विवाहासाठी येणाऱ्या अडचणी दूर होतील. धनप्राप्तीसाठी किंवा बँक बॅलन्स वाढवण्यासाठी म्हणून रामनवमीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजासमोर अकरा दिवे नक्की लावा. आरोग्यासाठी उपाय. घरातील कोणत्याही सदस्याचे आरोग्य सतत बिघडत असेल तर रामनवमीच्या संध्याकाळी घरातील दुसऱ्या सदस्याने हनुमानजीच्या मंदिरात जावे. तिथे मनापासून हनुमान चालिसाचे पठण करावे. आजारी व्यक्ती लवकर बरे होण्यासाठी मनापासून प्रार्थना करावी. हे रोगापासून मुक्त होण्यास मदत करेल. राम मंदिरात सव्वा किलो चण्याची डाळ आणि गूळ दान करा. यामुळे मनासारखे यश मिळते. तुळशीच्या एकशे आठ पानावर श्रीराम लिहून त्यांची माळ बनवा आणि प्रभू श्रीरामांना अर्पण करा. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. कोणत्याही राम मंदिरात भगवा ध्वज दान करा. पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करा. केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामाचा अभिषेक करा. यामुळे धनलाभाचे योग निर्माण होतील. या दिवशी रामायणाचे पठण केल्यास भगवान श्रीराम तर प्रसन्न होतात, पण राम भक्त हनुमान देखील प्रसन्न होतात. घरामध्ये सुख, समृद्धी, धनसंपत्ती वाढते. पूजा करून श्रीराम स्तुतीचा पाठ करा. या दिवशी तुम्ही सुंदरकांडाचाही पाठ करू शकता. असं केल्याने राम लवकर प्रसन्न होतात. तुम्ही दक्षिणवर्ती शंखाने श्रीरामाला अभिषेक करू शकता. यामुळे सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. सुखी आणि वैवाहिक जीवनासाठी तुम्ही रामासह माता सीतेची देखील पूजा करा. यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय श्रीराम मनापासून नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.